Nandgaon Khandeshwar तालुक्यातील मलकापूर येथे प्लास्टिक बॉल क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. याचा उद्घाटन सोहळा नुकताच संपन्न झाला. या सामन्याचे उद्घाटक म्हणून पॉवर ऑफ मीडिया संघटनेचे विभागीय अध्यक्ष तथा पत्रकार उत्तम ब्राह्मणवाडे हे होते. यांचा जय श्रीराम क्रिकेट मंडळाकडून पोलीस पाटील संजय कानबाले यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व त्यांच्या हस्ते मैदानावरील फीत कापून क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार सागर गावनेर, अनिकेत शिरभाते, अंकुश निमनेकर, पोलीस पाटील संजय कानबाले, मनसेचे तालुका प्रमुख निलेश मुधोळकर हे होते. सर्व प्रमुख पाहुण्यांचा गावातील ज्येष्ठ नागरिक शंकरप्पा कानबाले, देवराव कांबळे, विलास थोर, दिवाकर अप्पा परणकर, कमलेश शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सामन्याचे आयोजन जय श्रीराम क्रिकेट मंडळाचे आयोजक नितेश कानबाले यांनी केले होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष मंगेश कानबाले, उपाध्यक्ष निखिल कांबळे, सचिव रोशन मेश्राम, कोषाध्यक्ष प्रशांत थोर, सहसचिव अक्षय परणकर, टीमचे कप्तान सतीश कानबाले व सदस्य प्रवीण चौधरी, जयेंद्र कानबाले, रमेश कानबाले, रोशन गिरी, प्रकाश ठाकरे, ज्ञानेश्वर चौधरी यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सामन्याला मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांनी सदिच्छा भेट दिली व शुभेच्छा दिल्या. यावेळी मंडळाकडून कमलेश शिंदे यांच्या हस्ते आमदार अडसड यांचा सत्कार करण्यात आला. या स्पर्धेमध्ये प्रथम बक्षीस एक हजार एक रुपये प्रताप अडसड मित्रमंडळ मलकापूर तर्फे, द्वितीय बक्षीस सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये रवींद्र मुंडे माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्यातर्फे व तृतीय बक्षीस चार हजार चारशे चौवेचाळीस रुपये बेबी कानबाले व स्वर्गीय सुरेशप्पा कानबाले यांच्या स्मृती प्रित्यर्थ पत्रकार निलेश कानबाले यांच्याकडून देण्यात आले.
हो, बॅट बॉल घेऊन जा पहिले.
अरे बाप, असं तुम्ही चांगले ओपनर आहे हो.
सकाळी प्रॅक्टिस केली नाही ना.
हा.
हा.
पोरगी पाहिजे पोरगी.
अंकुश निमनेकर, Vidarbha news, Salod Kasba.